शाळा परिसरात तंबाखूजन्य व इतर हानिकारक पदार्थांची विक्री कराल तर होणार कारवाई. अकोला पोलिसांची विशेष मोहीम दरम्यान 607 इसमांवर कारवाई व 77,800 रुपयांचा दंड वसूल. राज्यात ग्लोबल युथ टोबॅको सर्वे 4 2019च्या सर्वेक्षणानुसार 5.1% विद्यार्थी तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थाचे सेवन करतात. यापैकी तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थाचे सेवन करण्याचे प्रमाण मुलांमध्ये 5.8% मुले व मुलींमध्ये 4.4% इतके आहे. तसेच तंबाखू व तंबाखू पदार्थांच्या सेवनाने उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयरोग, मुख कर्करोग यासारखे अनेक दुर्धर आजार होतात. सदर गंभीर बाबीवर प्रतिबंधात्मक उपाय या उद्देशाने दिनांक 26 जानेवारी गणतंत्र दिनानिमित्त तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थाचे सेवनापासून मानवी शरीरावर होणारे दुष्परिणाम याविषयी जास्तीत जास्त प्रमाणात जनजागृती होणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने अकोला पोलीस दलातर्फे गणतंत्र दिनाचे औचित्य साधून ध्वजारोहण कार्यक्रमामध्ये तंबाखू मुक्तीबाबत शपथ घेण्यात आली. भारत सरकारचा तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ नियंत्रण कायदा 2003, ई सिगारेट बंदीबाबतचा दिनांक 18 सप्टेंबर 2019चा अध्यादेश व महाराष्ट्र शासनाचा दिनांक 29 मे 2021चा महाराष्ट्र शासन निर्णय याची पायमल्ली करतील त्यांच्यावर प्रभावी कायदेशीर अंमलबजावणी होण्याकरिता माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग यांनी अकोला जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन स्तरावर विशेष मोहीम राबवून सर्व आरोग्य संस्था, शैक्षणिक संस्था व शासकीय कार्यालय परिसरात तंबाखूजन्य पदार्थ विक्री करणारे यांच्या विरुद्ध दिनांक 22 जानेवारी 2025 ते 25 जानेवारी 2025 पोवेतो विशेष मोहिमेचे आयोजन करून त्या दरम्यान 77,800 रुपयांचा चलानद्वारे दंड आकारण्यात आला आहे. तसेच 218 इसमांवर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. यापुढे ही अशा प्रकारची कारवाई सतत सुरू राहील. त्यामुळे या संस्था, शैक्षणिक संस्था व शासकीय कार्यालय परिसरात व अन्य कोणत्याही ठिकाणी तंबाखूजन्य पदार्थाची विक्री करू नये, असे आवाहन अकोला पोलीस दलातर्फे करण्यात आले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.